My beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस होता हा अष्टमीचा.
Hey my beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. आज बऱ्याच दिवसांनी तुमच्यासोबत बोलायला वेळ भेटलेला आहे. वेळ तर तसा नाही आहे, आता बायका येतीलच पाठ सप्तशतीचा पाठ करण्यासाठी. तर त्याची सर्व तयारी जी आहे ती झालेली आहे आणि आता बस मी बायकांची वाट बघते. थोडासा वेळ होता, म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा बोलून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करते. घर मी तुम्हाला दाखवलं, पूर्ण क्लीन केलेलं आहे आणि कृष्णाला पण मी झोपवलेलं आहे आणि अशा प्रकारे मी रेडी झाली आहे. आज पिंक कलर आहे, तर ब्लाऊज याच्यावरचं जे आहे ते ब्लॅक आहे अशा प्रकारे. सो मग मी हे ब्लाऊज यावर घातलं आणि ब्लॅक ब्लाऊज चालत नाही, ब्लॅक कलर, म्हणून मग मला ना हे ब्लाऊज घालावं लागलं आहे. सो चला आत्ता मी ना मसाला दूध बनवून ठेवते आणि मग जेव्हा बायकांचं पाठ वगैरे होईल तेव्हा देण्यासाठी त्यांना ते कामात येईल. सो आता गरम करून ठेवते आणि येस, जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर.
सो अष्टमीच्या दिवशी अशी काहीशी मी रेडी झालेली होती. या साडीवर ब्लॅक कलरचं ब्लाऊज आहे आणि पूर्ण ब्लॅक जे आहे ते सप्तशतीच्या पाठाला चालत नाही आणि म्हणूनच मग मला ना हे असं काहीसं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जे आहे ते घालावं लागलं होतं. घर मी असं आवरून ठेवलेलं होतं आणि खाली थोडंसं मॅट वगैरे टाकून ठेवल्या होत्या, कारण बायका येणार होत्या आणि बराच विचार केलेला होता की असं काहीसं तुमच्यासोबत शेअर करेल, मैत्रिणींसोबत फोटोज वगैरे व्हिडिओज काढेल, पण काहीही जमलं नाही. जेव्हा स्वतःच्या घरी देवीची सेवा असते ना त्या दिवशी खरंच खूप धावपळ असते आणि म्हणूनच माझ्या काही लक्षात राहिलं नाही. कृष्णाला मी झोपवलेलं होतं, पण जशाही बायका आल्या तोही उठून गेलेला होता. आणि नंतर ही संध्याकाळची वेळ होती. इथे देवीची जी संध्याकाळची सेवा होती ते सर्व मी करून घेत होती, कारण मला खालीही आरतीला जायचं होतं. 9 दिवसांमध्ये पूर्ण मी आज पहिल्यांदा अष्टमीच्या दिवशी मी आरतीला जाणार होती. एवढे दिवस माझं अजिबात खाली जाण्याचं जमलं नव्हतं, म्हणून मी इथे पटकन देवीची आरती करून घेत होती, कारण मला खाली लवकर जायला होतं. सो देवीची आरती झाल्यानंतर लगेचच गरबांना सुरुवात झालेली होती आणि अशा प्रकारे इथं मस्त मोठा असा गरबा रास होत होता. त्या दिवशी आम्हाला ट्रॉफीही मिळाली होती इथे आणि कृष्णाला जे आहे तर लास्ट डे मी फॅन्सी ड्रेसमध्ये उभा केलेला होता. सो तिथेही त्याला ट्रॉफी मिळालेली होती आणि त्याला फॅन्सी ड्रेसमध्ये मी शेतकरी बनवलेला होता. शूट करण्याचं काहीही लक्षात नाही राहिलं आहे आणि खरंच खूप सॉरी, मी बरंच काही काही तुमच्यासोबत शेअर करण्यासारखं होतं पण माझ्या लक्षातच नाही राहायचं शूट करण्याचं वगैरे. आणि तब्येत माझी अजिबात बरी नव्हती तेव्हा, तरीही जसं तसं नवरात्रीचं जे काही आहे देवीची सेवा वगैरे सर्व काही मी पूर्ण केलेलं होतं. बाकी गरबा वगैरे मी काही एवढं खेळली नाही. माझ्या मैत्रिणींनी भरपूर एन्जॉय केला आणि मी जे आहे तर त्यांचे फोटोज व्हिडिओ हे घेण्यामध्येच मी जास्त व्यस्त होती. त्या गोष्टी अशाही मला आवडतात आणि मी त्या खूप आवडीने करत होती. त्या गरबा खेळण्यापेक्षा त्यांना प्रोत्साहित करून मी त्यांचे फोटोज आणि व्हिडिओ घेण्यामध्ये जास्त व्यस्त होती.
मसाला जो पनीरची ग्रेव्ही बनवायची त्यासाठी मसाला रेडी करून घेतला आहे आणि इकडे जे आहे ते कॉर्न बॉईल केलेत मी. नाश्ता होऊन जाईल आमचा त्यावर आणि मग आम्ही जेवण वगैरे करू. त्यानंतर एवढी भांडी पडली आहे, ती आवरायची आहे. पुरीसाठी इथं डो रेडी झालेला आहे. त्यानंतर इथे मी पनीर थोडंसं भाजून ठेवलेलं आहे. My beautiful people, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मजेत असणार. दिवस आहे आज दसऱ्याचा. तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझा अवतार तुम्ही बघू शकता, तब्येत थोडीशी खराब आहे. 9 दिवसापासून सारखी दगदग चाललेली आहे, पण तरीही आज उठून पूर्ण घर वगैरे साफ केलं आहे. आता कपडे धुतली आहेत आणि त्यानंतर जेवणही बनवलं आहे. जेवणामध्ये मी बनवलं आहे मटर पनीर, श्रीखंड आणि पुरी. हे सर्व बनवायचं आहे. आधी प्लॅन होता की बटाट्याची भाजी, भरलेली भेंडी, श्रीखंड पुरी असं जेवण बनेल, डाळ भात नॉर्मल. पण नंतर प्लॅन चेंज झाला आणि फक्त या तीन ज्या गोष्टी आहेत त्या आज जेवणामध्ये बनल्या आहेत. सो आता रेडी वगैरे होतो, थोडंसं गाडीची पूजा वगैरे करायला जायचं आहे आणि संध्याकाळी जे आहे ते माझ्या मामा सासऱ्यांकडे, माझ्या मावशीची मुलगी राहते तिच्याकडे असं जायचं आहे थोडंसं. तर थोडा रिलॅक्स करेल मी, थोडा आराम करेल आधी आणि मग रेडी वगैरे होऊन जाईल, कारण जीव खूप जास्त दमला आहे. राहिला प्रश्न ब्लॉगचा, तर एवढ्या दिवसापासून मी ब्लॉगला सुरुवात करते, पण ब्लॉगचा एंडिंग काही होत नव्हता, कारण खूप धावपळ चाललेली. ऐन वेळेला विसरून जायची की आपल्याला ब्लॉग एंड करायचा आहे आणि ब्लॉगच्या शूट्स घ्यायच्या आहेत, तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. या सर्व गोष्टी मी विसरून जात होती. बट फायनली आता दसरा झालेला आहे आणि आत्ता मी रिलॅक्स राहील. देवीचे सप्तशतीचे पाठही चाललेले होते, त्यामुळे मग ना काही जमत नव्हतं शूटिंग वगैरे करायला. पूर्ण दिवस देवीच्या सेवेमध्येच जात होता. सो आजपासून मी ब्लॉग बनवायला सुरुवात करेल. आज दसऱ्याचाही काही व्हिडिओ येणार नाही, पण मी नक्की ट्राय करेल की उद्या तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करू. सो चला, आजचा दसऱ्याचा दिवस मी जसं जसं होईल तसं तुमच्यासोबत शेअर करते.
सो अष्टमीच्या दिवशी जास्त दगदग झाल्यामुळे नवमीला फक्त मी देवीची जी सेवा होती तेवढं करून झोपणं जे आहे ते प्रेफर केलं आणि त्या दिवशी मी काहीच शूट नाही केलं. हा डायरेक्टली होता दसऱ्याचा दिवस. मस्त माळ वगैरे बनवलेली होती. जेवणामध्ये जे होतं तर पनीरची भाजी बनवलेली होती आणि श्रीखंडपुरी, हे तीनच मेनू होते आणि ते सर्व आम्ही संध्याकाळी पण जेवणार होतो. पण अचानकच प्लॅन चेंज झाला. इथे आम्ही दसरा सेलिब्रेट करण्यासाठी मावशीच्या मुलीकडे गेलो आधी आणि मग तिथून जे आहे ते मामा सासऱ्यांकडे आलो आणि मग आमचा जो प्लॅन चेंज झाला तो हा होता की आपण बाहेर जाऊन काहीतरी खाऊन यावं मस्त. आणि आम्ही जे आमच्या इथं मिस्टर वडा आणि मिसेस मिसळ म्हणून आहे तिथे आम्ही गेलो आणि तिथे आम्ही छान मिसळ वगैरे एन्जॉय केली. नंतर हा दसऱ्याच्या दिवसाच्या नंतरचा हा दिवस होता आणि माझे मम्मी पप्पा येणार होते. कृष्णाच्या स्कूलमध्ये ग्रँड पॅरेंट्स डे सेलिब्रेशन होता आणि त्यासाठी ते येणार होते. सो कृष्णाला स्कूलमधून घेऊनच मी मम्मी पप्पांना घ्यायला गेली आणि घरी आल्यावर जे आहे ते अशा स्टोऱ्या सांगणं चालू होतं. इकडच्या तिकडच्या काहीतरी स्टोऱ्या लावून ते त्यांना सांगत असतो. हे नेहमीच आहे, कॉलवर पण त्यांना हे शेअर करत असतो. आणि इथे बसून अशा छान नातू आणि आजीच्या गप्पा चाललेल्या होत्या. माझ्या पप्पांच्या हाताचा चहा मला खूप आवडतो, त्यांच्या हाताचं जेवणही मला खूप आवडतं. आणि इथे मी त्यांना ते जेवढे दिवस होते म्हणजे 2 दिवस ते थांबले आणि मी त्यांना चहा बनवायला सांगितलेला. त्यानंतर हा नेक्स्ट डे होता आणि मग आम्ही चाललो होतो ग्रँड पॅरेंट्स डे सेलिब्रेशन करण्यासाठी. त्या दिवशी माझा बड्डेही होता.
पण आधी जे प्रोग्राम आहे ते आम्ही सर्व जे आहे ते सेलिब्रेट करून आणि मग नंतर बड्डेचा विचार करणार होतो. सो इथे आम्ही स्कूलमध्ये पोचलो होतो. छान असं ग्रँडपॅरेंट्सचं जे आहे ते welcome करण्यात आलं आणि एक छोटंसं असं गिफ्ट जे आहे ते मम्मी पप्पांना देण्यात आलं होतं तिथं. लास्ट इयरला जे आहे त्यांनी ट्रॉफीज ठेवलेल्या होत्या ग्रँडपॅरेंट्ससाठी, पण ह्यावेळेस त्यांनी असं छान छोटंसं सिल्वर कोटिंगवालं जे आहे ते बाऊल आणि जो स्पून असतो तो तिथे ठेवलेला होता आणि छान असं सुंदर गिफ्ट जे आहे ते मम्मी पप्पांना इथं देण्यात आलं होतं आणि त्यानंतर मग कार्यक्रमाला सुरुवात झाली.
A very good afternoon, everyone, and a very warm welcome to all the wonderful grandparents joining us today. On behalf of our preschool staff and all the little ones, we are absolutely delighted to have you here today. Today, we gather here to celebrate.
नंतर मग मस्त इथे डान्स प्रोग्राम झाले. छान छोट्या छोट्या मुलांनी इतके छान छान डान्स केले ना, खूप धमाल केली. कृष्णाचाही छान डान्स होता. ये दोस्ती हम नहीं तोडेंगे ह्या सॉन्गवर त्याने छान डान्स परफॉर्मन्स केला आहे, पण ते मला आता इथं शेअर नाही करता येणार because मलाच कॉपीराईट क्लेम येईल म्हणून, आणि म्हणून मग मी ते सॉन्ग वगैरे काही तुमच्यासोबत शेअर नाही केलं. त्यानंतर बघा इथे छान असं ना माझा बड्डे सेलिब्रेट केला आम्ही. सिम्पल सोबर बड्डे सेलिब्रेट केला, कारण मला पूर्ण टाईम जो आहे तो मम्मी पप्पांसोबत स्पेंड करायचा होता.
Happy birthday, dear Kalyani.
So अशा प्रकारे आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आणि नंतर आहे ना मी जे आहे तर मनीषसोबत रात्री 11 साडेअकरा वाजता आम्ही बाहेर गेलेली, कारण इकडे ईस्ट साईडला ना पान जे आहे ते छान भेटतात. तारांगण पान म्हणून इथे शॉप आहे आणि तिथलं पान इतकं छान लागतं ना. सो बड्डेच्या दिवशी मी नवऱ्यासमोर विश ठेवली होती की मला हे खायचं आहे आणि मग ते पान घेण्यासाठी आम्ही गेलेलो. त्यांना ते शॉप माहीत नव्हतं ॲक्च्युली, मी माझ्या फ्रेंड्ससोबत गेलेली आणि म्हणूनच मग ते मी त्यांच्यासोबत गेली होती आणि आम्ही हे छान असे पायनॅपल फ्लेवरचे वगैरे वेगवेगळे पान आम्ही घेऊन आलो. हा नेक्स्ट डे होता आणि रात्री मी ना खूप दमली होती म्हणून भांडी अशीच ठेवून दिलेली. ती सकाळी मम्मीने उठून पूर्ण क्लीन करून घेतली आणि फायनली ते त्यांच्या घरी जाण्यासाठी निघाले होते. असा होता हा video. Thank you so much for watching.
Bye bye.
Bye.